क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व बार काउन्सिल ऑफ इंडिया, दिल्ली मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजीतील कुचनूर टोळीतील रियाज कुचनूर, बजरंग चौधरी यांच्यासह टोळीतील सदस्यांच्या विरोधात घरफोडी आणि वाहन चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. कुचनूर टोळी संघटित गुन्हेगारी करून समाज स्वास्थ्य बिघडवत होती. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुखांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधा पोचवणाऱ्या गुन्हेगारीच्या समूळ उच्चाटनासाठी तसंच गुन्हेगार आणि त्यांच्या टोळ्यावर मकोका हद्दपारीची कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले आहेत. त्यामुळे गावभाव पोलिसांनी कुचनूर टोळीचे गुन्हेगारी कारनामे रोखण्यासाठी या टोळीला जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव जिल्हा पोलीस प्रमुखांकडे पाठवला होता. करवीरच्या पोलीस उपअधीक्षकांनी केलेल्या या प्रस्तावाच्या चौकशीत कुचनूर टोळीनं समाजात दहशत माजवत सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण केल्याचं स्पष्ट झालं. याबाबतच्या अहवालानंतर जिल्हा पोलीस प्रमुखांनी कुचनूर टोळीतील रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी या टोळी प्रमुखांसह टोळीतील 10 जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार या टोळीला गावभाव पोलिसांनी जिल्ह्यातून हद्दपार केलाय. तरीही या टोळीतील आरोपी जिल्ह्यात निदर्शनास आल्यास जवळचे पोलीस ठाणे अथवा पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी केलंय.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.